मी सुनीता प्रकाश पवार. त्या पोरगीले एकदम ते वायरमन आले, त्याचं नाव काही माहीत नाही आम्हाला. ते आले, पोरगीले मारत होते. ते मारायला लागले तर एकदम ते पोरगी आडवी पडेल होती. आम्ही मग घरामध्ये आम्ही आले बाहेर, पाहिलं तर मोडामोड करायला लागले. ते काय मारून टाकत होते काय माहिती ते वायरमन पोरगी. तर काय माहीत कोणती दुश्मनी काढत होती आणि काय काढत होती ते.
कोणती दुश्मनी काढत होते ना नाही काढत होते पोरगीवर.
तर आम्ही बाहेर निघाले तर आवर करायला लागले, मोडमाड केलं ते पोलीसवालं जराशे बी ऐकून घेते ते.
मोडमाड करायला लागले. जरासे बी ऐकी घेत ना होते. सांगताय की मीटर बसाडून द्या बुवा आम्हाला, तर तरी बी ऐकता नाही आणि पोरगीला इथलं मारता ते.
मीटर बसाड. आता आम्ही गरीब लोक आहे, आम्ही आदिवासी लोक आहे. आता आम्ही कडून आणा पैसे? आम्हाला काय एक टाइम खायला भेटत नाही भेटत.
तुम्ही आहे ना, तुम्ही तुमची तुमची बी करा.
त्या पोरी त्यानं मारलं तो शूटिंग काढली नाही आणि बादमध्ये ते लगेच शूटिंग काढ मोडामोड करताय आम्ही तर ते शूटिंग काढताय
शूटिंग काढताय तुम्ही घरात मोडामोड होते तेव्हा तुम्ही शूटिंग काढताय आणि पोरगीला मारते तर काढताय, का काढता नाही येतो वा काढ आणि तुम्ही शूटिंग का काढताय?
काढली ते.
आणि मन मारलं आणि बाई रिपोर्ट टाकली तरी की बाया बायाची झाली बुवा तरी.
माणसानं मारलाय त्या पोरगीने.
आणि माणसानं मारलं त्याला. त्याला कधी सामनं उभं केलं तर बरोबर ओळखी घेऊ येऊ आम्ही बी सर्व. कमी न मोडामोड केली आहे ते झगडा.
आम्ही होतो, आम्ही मोडामोड केली.
राहणार तुम्ही?
दीपनगर निंभोरा बुद्रुक.
सकाळी काय झालं होतं तुमच्याकडे?
सकाळी मी स्वयंपाक करत होते, बाहेर निघाली, पाहिलं गर्दी होती, आकोडं टाकलं होतं आम्ही. आता आमची बी तर मजबुरी आहे ना, पैसे नाही घ्यायले बारे. मग ते आकोडं कापत होते, मग आम्ही ना तरी वायर काढून टाकेल होते. दादा कशाला कापताय? तर त्यांना लगेच कापणे लावलं. लगेच म्हटलं दादा थांबा, आम्हाला मीटर बी द्यायचा. लगेच मारणे लावलं त्यांना आणि माणसानंच मारेले ते, पण त्यांचं नाव काही माहिती नाही. आणि हे पुरं हात आले बी मारेले ते आणि ते हे उचलत नाही. माझ्या घरी छोटं छोटं पोरं, लाईट नाही काय नाही.
ड्युटीवरचा माणूस होता की बाहेरचा कोणी माणूस होता?
ड्युटीवर तास होता ना, जर त्याला उभं केलं तर बरोबर ओळखीन मी.